शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठीच्या महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातील पन्नास झटपट बातम्या बघूया. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी, काय घडलंय महाराष्ट्रात आणि अनुदान अखेर मंजूर. शेतकरी अनुदानासाठीचे अठ्ठेचाळीस लाख अर्ज पडून अनुदानासाठी चव्वेचाळीस हजार कोटींची आवश्यकता. नियोजनाअभावी गोंधळ. केवळ अकराशे कोटी रुपये उपलब्ध असल्याने सरकारचा मोडला फज्जा. लाडक्या बहिणीने शेतकऱ्यांना ताटवले. नऊ हजारावरती सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. निवृत्त महिलांनीही फायदा उचलल्याचा प्रकार उघड. मानधनाचा दुहेरी लाभ घेतल्याने त्यांच्यावरती कारवाईची शक्यता. घोटाळ्यात झालाय उपघोटाळा. पहिल्याच श्रावणी सोमवारी भाजीपाल्याची चोवीस टन आवक. टोमॅटो ऐंशी रुपये किलो तर कोथिंबीर जुडी पंधरा रुपयांना. नागरिकांना भाज्याचे दर उतरल्यामुळे मिळाला दिलासा. नवी मुंबईतील बाजारभाव तेजीत. पाच दिवसांच्या भीज पावसाने भरून काढली जुलैची मोठी तूट. मध्य महाराष्ट्र तेरा तर विदर्भात चौदा टक्के जास्त पाऊस. अतिवृष्टी मात्र एकाही जिल्ह्यात नाही. फक्त नाशिक, कोल्हापूर, पुणे, पालघर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पुरंदर विमानतळाला जमिनी देणार नाही, प्रकल्प इतर ठिकाणी हलवा. पंधरा पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा जमीन देण्यास विरोध. जिल्हा प्रशासनाकडून केली जाते दिशाभूल, शेतकऱ्यांचा थेट आरोप. राज्यातील अठरा तालुक्यात होणार पोट हिश्श्याचा नकाशा. प्रयोग यशस्वी झाल्यानंतर केली जाणार राज्यात अंमलबजावणी. पोट हिश्श्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधावरील वाद येणार संपुष्टात, सरकारचा मोठा निर्णय. राष्ट्रीय कृषी बाजारात पाच हजार समित्यांचा समावेश अपेक्षित. मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा समावेश होणार शक्य. राष्ट्रीय बाजारामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचा होणार सगळीकडे बोलबाला. पहिल्या बहरातील ड्रॅगन फ्रूटला उठाव, विक्री अंतिम टप्प्यात. लाल फळाला प्रति किलो मिळतोय विक्रमी असा साठ ते एकशे वीस रुपये दर. शेतकरी करोडोंच्या उत्पादनाकडे. मुसळधार पावसामुळे धरणे भरण्याच्या मार्गावरती. अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग. घाटमाथ्यावरती पावसाचा जोर वाढतोय. इतरत्र पावसाची मात्र आता मिळते उघडीप. शेतकऱ्यांना दिलासा. संकरित गायींची नर वासरे झाली नकोशी. कुरेशी समाजाच्या खरेदी बंदीची चळवळ. जळ सगळीकडेच. गायी पाहिजे परंतु नर नको अशी अवस्था झाल्याची सगळ्या तक्रार येत असतानाच मोठी बातमी. श्रावणात वाढत्या मागणीमुळे साखर दरवाढीची शक्यता. सणांच्या काळात साखरेच्या मागणीत लक्षणीय वाढ अपेक्षित. साखरेचे भाव पन्नाशी पार होणार.
देशात मक्का लागवड पंधरा टक्क्यांनी वाढली. सोयाबीन कापसाच्या तुलनेत जास्त पसंती. मक्याचं उत्पादनही वाढणार आहे. मक्याला किंमतही जास्त मिळणार. सरकारचा मोठा निर्णय अखेर झाला. मराठवाड्यातील शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबत निरुत्साह. राज्यभरातील शेतकऱ्यांत उदासीनता. केवळ बारा लाख सत्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रात विमा संरक्षित. शेतकऱ्यांचा सरकारवरती थेट आरोप. सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाख लाभ रोखला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यानंतर सव्वीस लाख बहिणी झाल्या अपात्र. दमदार पावसाने धरणे तुडुंब. राज्याच्या बहुतांश धरणातील जलसाठ्यामध्ये मोठी वाढ. राज्यभरात गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस असल्याने महाराष्ट्राची बहुतांश पाण्याची चिंता मिटल्याचं समोर. युतीच्या दिशेने आणखी एक पाऊल. तब्बल अठरा वर्षांनी राज ठाकरे थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती. उद्धव ठाकरेंना भेटून दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. महाराष्ट्रात नवीन सत्ता करण्याचे समीकरण. मराठवाड्यात उपयुक्त पाणीसाठा बावन्न टक्क्यांवरती. पावसाची प्रतीक्षा, मात्र तज्ज्ञांकडून मोठ्या पावसाचा अंदाज व्यक्त. दहा लघु मोठे प्रकल्प अजूनही कोरडेच. महाराष्ट्रात ऑगस्ट सप्टेंबरला चांगला पाऊस. आजपासून पाऊस ओसरण्याचा अंदाज. रायगड जिल्हा, पुणे घाट, सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट. मात्र महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस ओसरण्याचा अंदाज. हवामान विभागाने दिली महत्वाची माहिती. बारा किल्ले आपल्या संस्कृतीचे ऐतिहासिक प्रतीक. मन की बात मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रतिपादन. देशभक्तांचे योगदान महत्वाचे. देशवासियांनी किल्ल्यांना जाऊन भेट द्यावी, नरेंद्र मोदी. चाकण बाजारात हिरवी मिरची, टोमॅटो, वाटाणा व काकडीची भरपूर आवक. पालेभाज्यांचे भाव अखेर तेजीत. शेतकऱ्यांना होतोय फायदा. एकूण उलाढाल तीन कोटी दहा लाख रुपयांमध्ये. नारळाच्या उत्पादनात पंचवीस टक्क्यांनी घट. इतिहासातील उच्चांकी भाव. उत्पादन घटल्यामुळे भाव वाढ झाली, परंतु शेतकऱ्यांचा फायदा अजून नाहीच. शेतकरी कोलमडतोय.